जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलला तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, अकोला जिल्हा पोलीस भरतीमध्ये एकूण अर्ज किती आले त्याचा आराखडा आपल्यापर्यंत आता आलेला आहे. तर त्याच्यामध्ये एकूण अर्ज प्राप्त आहेत 11,784. त्यात पुरुष अर्ज आहेत 9370 आणि महिलांचे अर्ज आहेत 2414. समांतर आरक्षणासाठी एकूण अर्ज आलेले आहेत 2830. प्रकल्पग्रस्त अर्ज आलेले आहेत 241 आणि खेळाडू अर्ज आलेले आहेत 218. म्हणजे टोटल अर्ज आहेत अकोला जिल्हा पोलीससाठी 11,784. अकोला जिल्हा पोलीस भरतीची जी शारीरिक चाचणीची तारीख आणखी तरी डिक्लेअर झालेली नाही आहे, पण जशी डिक्लेअर होईल तसंच त्या प्रकारचा एखादा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येऊन जाईल. ज्यांनी कोणी अकोल्याला फॉर्म भरलेला असेल त्यांच्यासाठी खूप ही महत्त्वाची अपडेट आहे आणि लवकरच ग्राउंडच्या तारखासुद्धा जाहीर होतील. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच छोट्या छोट्या अपडेट तुमच्या मोबाईलवरती येत राहतील. आजचा व्हिडिओ एवढाच. जय हिंद.